दादा, श्रेयाताई ह्या विधानसभा प्रचारादरम्यान तुमचा प्रचारात खूप व्यस्त होत्या, तर त्यांनी केलेल्या प्रचाराचा तुम्हाला काय फायदा झाला का? किंवा महिलांमध्ये त्यांनी जागृतीकरण केलं, त्याबद्दल काय सांगाल?
वाटा होता. मी तर म्हटलंच देखील की एकूण जे मतदान दापोली मतदारसंघामध्ये झालं त्याच्यामुळे मला वाटतं 3,000 ते 3,500 मतदान हे महिलांचे जास्त झालं. आणि माझ्या पत्नी श्रेयाने ज्या पद्धतीने मागच्या 5 ते 6 महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये वाडीपर्यंत पोहोचून महिलांना जे आवाहन केलं ते महिलांना पटलं आणि ते पटवण्यामध्ये ती यशस्वी झाली. आणि जी मला 1,05,000 जी काही मला मतं मिळालेली आहेत त्याच्यामध्ये निम्मी मतं ही नक्कीच श्रेयाच्या श्रेयामुळे ती मला मिळाली असं मी त्याविषयी म्हटलं होतं. आणि माझ्या या विजयामध्ये तिचा सिंहाचा वाटा आहे, महिलांचा सिंहाचा वाटा आहे. नक्कीच त्याची देखील परतफेड ही आम्ही असंच काही फक्त मतदान मिळालं म्हणून आम्ही काही आभार म्हणून आम्ही थांबणार नाही, <coughs> तर येणाऱ्या 5 वर्षामध्ये महिलांना कसा न्याय देतील अशा आम्ही प्रयत्न करू.